दूरदर्शन निर्भर भारत या कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बिहारमध्ये नुकत्याच झालेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत यंदा महाराष्ट्राचाच दबदबा होता. चार ते पंधरा मे दरम्यान झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्रानं एकूण एकशे अठ्ठावन्न पदकांसह अठ्ठावन्न सुवर्ण, सत्तेचाळीस रौप्य आणि त्रेपन्न कांस्य पदकं मिळवून देशात अव्वल स्थान पटकावलं. महाराष्ट्राची या स्पर्धांमधली ही विजयाची हॅट्रिक होती. तिरंदाजी, मल्लखांब, जलतरण, कुस्ती, कबड्डी, मुष्टियुद्ध, भारोत्तोलन, ॲथलेटिक्स अशा सव्वीस क्रीडा प्रकारांमध्ये खेळाडूंनी अभूतपूर्व असं यश मिळवलं. खरं तर सातही खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची कामगिरी सरसच राहिली आहे. आपल्याकडे क्रिकेट, बॅडमिंटन अशा खेळांचं, स्पर्धांचं कौतुक होत असतं, त्यामुळे अशा खेळांना मुलांची आणि पालकांची पहिली पसंती असते. आता मात्र इतर खेळांमध्ये महाराष्ट्राची कामगिरी बघता या खेळांकडे वाढता कल, त्यासाठीचं पोषक वातावरण आणि पायाभूत सुविधा महाराष्ट्रामध्ये उभ्या राहिल्या असल्याचं हे निदर्शक आहे. या यशामागचं नेमकं रहस्य काय, त्याचा राज्यातल्या खेळाडूंच्या आंतरराष्ट्रीय कामगिरीवर कसा सकारात्मक परिणाम होईल आणि या क्षेत्रात आणखी काय करायला हवं, या सर्व पैलूंवर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ आणि अनुभवी क्रीडा पत्रकार, स्तंभलेखक आणि मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
बिहारमध्ये पाटणा इथे ही सातवी खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा पार पडली. मला वाटतं दोन हजार अठरापासून हा उपक्रम सुरू झालेला आहे. ही सातवी स्पर्धा होती.
सुरू हो, सातवी.
एखादा उपक्रम सुरू झाल्यानंतर तो नेहमी विकसित होत जातो, त्याच्यामध्ये चांगले बदल घडत जातात. तर त्या अनुषंगाने मला सांगा की यावर्षी ही जी स्पर्धा झाली बिहारमध्ये, त्या स्पर्धेचं वेगळेपण असं काय होतं, वेगळं स्वरूप काय होतं, त्याची काय नेमकी ठळक वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील?
आशुतोष, तू बदलाचा उल्लेख केला तर मला एक अभिमानाने सांगावं लागेल, एक बदल मात्र गेल्या सात वर्षात झालेला नाही आणि तो म्हणजे महाराष्ट्र हा विजेतेपद रा काम राखण्यात कायम राहिलेला आहे.
हां हां
म्हणजे यंदाची बिहारमधली ही सातवी स्पर्धा होती आणि ह्या सातपैकी पाच स्पर्धात भारताने सर्वसाधारण विजेतेपद मिळवलं आहे.
हम्म हम्म बरोबर
मला असं वाटतं ही महाराष्ट्रांच्या खेळाडूंसाठी खूप मोठी आणि आत्मसन्मानाची बाब आहे. आणि मला तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार यासाठी व्यक्त करावं लागेल की तुम्ही आत्मनिर्भर भारत या अंतर्गत खेळ हा विषय निवडलात आणि विशेषतः खेलो इंडियातली कामगिरीवर आज आपण चर्चा करतोय.
बरोबर
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातले खेळाडू जर आज हा कार्यक्रम पाहत असेल तर मला सांगायला आवडेल की आज या संपूर्ण महाराष्ट्राच्या यशावर जर आपण नजर टाकलीत तर ग्रामीण भागातले असे अनेक सितारे जे आहेत ह्या स्पर्धेमुळे उजेडात आलेले आहेत आणि मला असं वाटतं एक प्रेरणादायी प्रवास आहे.
हम्म हम्म
आणि स्पर्धेच्या या विशेषतः पाटणाबद्दल जर तू म्हणशील की काय वेगळेपण होतं, तर आपण साधारणतः बघ तामिळनाडू आणि त्याच्यानंतर मध्य प्रदेश अशा दोन्ही ठिकाणी विजेतेपद मिळवलं होतं.
हम्म
त्यामुळे यावेळी आपल्याकडनं अपेक्षा उंचावल्या होत्या आणि महाराष्ट्राचे खेळाडू जे आहेत, युवा खेळाडू, हे त्या अपेक्षाला पूर्ण उतरलेले आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणजे गेल्या ह्याच्यामध्ये आपण किती पदकं जिंकली होती, तामिळनाडूमध्ये तर एकशे अठ्ठावन्नच पदकं जिंकली होती. यंदा आपण किती जिंकली तर एकशे अठ्ठावन्नच पदकं जिंकली आहेत.
हम्म हम्म
फक्त यंदाचा फरक असा आहे की गेल्यापेक्षा एक जास्त झालेला आहे, एक रौप्य पदक कमी झालं, पण संख्या तेवढीच राहिली.
एक सुवर्ण पदक वाढलंय आणि एक रौप्य पदक कमी झालंय, पण संख्या तेवढीच आहे.
पण मला एक सांगायला आवडेल की मला आठवते की महाराष्ट्रामध्ये विशेषतः संपूर्ण देशाचा विचार केला तर हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन क्रीडा महासत्ता देशामध्ये आहेत.
बरोबर.
पण महाराष्ट्राचं वेगळेपण यावेळेचं काय आहे की आपले जवळजवळ नाही म्हटलं तरी एकूण चारशे सदतीस खेळाडू, त्यात एकशे अठ्ठावीस प्रशिक्षक आणि व्यवस्थापक असं पाचशे पासष्ट जणांचं पथक होतं.
हम्म हम्म हम्म
आणि मला सांगायला अभिमान असा वाटेल की महाराष्ट्र हे देशातलं एकमेव असं राज्य होतं की या पाचशे पासष्ट जणांना महाराष्ट्र सरकारने विमानाने बिहारला पाठवलं.
हम्म
बाकी राज्यातले सगळे खेळाडू एक एक दोन दोन दिवसाचा रेल्वेने बसने प्रवास करून तिथे पोहोचले आहेत, पण महाराष्ट्राचे खेळाडू मात्र विमानाने पोहोचले आहेत.
अच्छा,
हा जो वाचलेला वेळ आहे किंवा खेळाडूंना मिळणार वाचलेली दगदग आहे आणि सगळ्यात त्याच्या पलीकडे जाऊन खेळाडूंना मिळणारा सन्मान आहे.
ती वाचलेली दगदग आहे.
म्हणजे याच्या आधी असं लोकांना म्हटलं जातं की फक्त क्रिकेटला मान सन्मान मिळतो, पण महाराष्ट्राने गेल्या काही वर्षांमध्ये ही जी समज आहे हे खोडून काढलेला आहे आणि हा जो खेळाडूंना मिळणारा मान मर्ताप सन्मान आहे आणि जसं तुम्हाला की दगदग आहे ही संपलेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला मैदानावर दिसतोय.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की हेच या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की केवळ आपण मेडल जिंकत नाही आहोत, आकडे वाढवत नाही आहोत.
बरोबर. हम्म हम्म हम्म
म्हणजे ऑलिम्पिकचा जनक असं म्हणाला होता बॅरन पियर the कुबर्तिन की तुम्ही हारजीतपेक्षाही महत्त्वाची काय की तुम्ही लढत कशी दिलीत आणि नुसती पदकं मिळवली नाहीत तर आपण साधारणतः नऊ स्पर्धांमध्ये नवे स्पर्धा विक्रम नोंदवले आहेत.
हम्म अगदी.
मला असं वाटतं ही कामगिरी आहे ती खूप जमेची आहे आणि याच्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेळाडूचं आपण कौतुक केलं पाहिजे.
हम्म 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 बरोबर बरोबर. म्हणजे खेळाडूंना एक प्रतिष्ठा सुद्धा मिळाली आहे महाराष्ट्र सरकारने किंवा आपल्याकडनं ते तसं दर्शवलं गेलेलं आहे.
हो हो
या स्पर्धेचा विचार केला काही मला वाटतं नवीन क्रीडा प्रकार सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट होते का? म्हणजे योगासनं, मल्लखांब किंवा ते कलारी पयट्टू म्हणा, थांगता आणि एक नवीन काहीतरी क्रीडा सॅपॉक टॅक्रॉ काहीतरी नवीन प्रकार होता, त्याच्याबद्दल जरा सांगा.
म्हणजे हे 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 प्रकार आहेतच, पण जसं तू म्हणालास ना की सत्तावीस क्रीडा प्रकार या स्पर्धेमध्ये होते, त्यातल्या बावीस क्रीडा प्रकारांमध्ये आपण मेडल जिंकलेत.
हां. हम्म
पाचच असे क्रीडा प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये आपण मेडल जिंकलो नाहीत.
हम्म
पण जे जसं मी तुला म्हटलं की ज्या बावीस क्रीडा प्रकारांमध्ये आपण मेडल मिळवलं त्याच्यामध्ये आपण आपली दादागिरी सिद्ध केलेली आहे. म्हणजे म्हणजे तू जर हरियाणा आणि त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या राजस्थानच्या कामगिरीचा जर विचार केला तर हरियाणाने या स्पर्धेमध्ये एकोणचाळीस सुवर्ण मिळवली.
हम्म हम्म
म्हणजे विचार करा, आपण जेव्हा अठ्ठावन्न सुवर्ण पदकं जिंकतोय तेव्हा हरियाणा दुसऱ्या क्रमांकावर एकोणचाळीसव्या क्रमांकावर आणि राजस्थान तर तिसऱ्या क्रमांकावर फक्त चोवीस सुवर्ण पदकांचे आहेत. म्हणजे त्याच्यापेक्षा डबल कामगिरी जी आहे ती महाराष्ट्राने केली आहे.
हम्म हम्म
तर ही जी तफावत आहे ही आपल्या महाराष्ट्राची, ज्याला आपण क्रीडा महासत्ता म्हणतो देशातली, म्हणजे ऑलिम्पिकमध्ये जो पाहिलंस तर साधारणतः हरियाणा, चंदीगडच्या ह्या खेळाडूंचा दबदबा असतो.
हम्म हम्म
पण आज ही जी आपण युवा क्रीडापटूंना जो घडवतोय हीच उद्याची भारताची आशा आहे ऑलिम्पिक आणि इतर आंतरराष्ट्रीय खेळातली.
हम्म हम्म
तर मला असं वाटतं त्या दिशेने आपला प्रवास जो आहे तो अत्यंत योग्य चाललेला असं म्हणायला हरकत नाही.
बरं. आता ही सातवी क्रीडा स्पर्धा आहे, तुम्ही मगाशी म्हणालात तसं, त्याच्यामध्ये आपण पाच सर्वसाधारण विजेतेपदं एकूण मिळवलेली आहेत सातापैकी.
हा हा हा
या पाचामध्ये आत्ता आपण हॅट्रिक साधली आहे, म्हणजे दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस सलग तीन वर्ष आपण हे विजेतेपद पटकावलं.
हो हो सलग तीन वर्ष. हो हो विथ पटकावलं.
म्हणजे थोडक्यात पहिली दोन वर्ष आपण जे विजेतेपद पटकावलं ते आपण राखलंय यावेळेला.
म्हणजे पहिलं दिल्लीमधल्या स्पर्धेमध्ये फक्त आपल्याला उपविजेतेपद असं माझा म्हणाला होता दिल हा, आणि जी दोन उरलेली ती हरियाणाने जिंकली आहेत.
सुरुवात झाली होती त्यावेळेला,
म्हणजे तुलना फक्त हरियाणा आणि महाराष्ट्रातच आहे.
जिंकले आहेत, बरोबर. दोघांमध्ये स्पर्धा आहे एकंदर. तर हे यश नेमकं म्हणजे याचं मोजमाप आपल्याला कसं करता येईल, या यशाबद्दल नेमकं काय सांगता येईल आपल्याला?
मी जसं म्हटलं ना की मिळालेली पदकं किंवा आकडा हा सगळ्यात महत्त्वाचा नाही.
हम्म, बरोबर.
तुम्ही किती पदकं जिंकले त्याला महत्त्व आहे. ती पदकं जिंकताना तुम्ही काय संघर्ष केला आहे, तुम्ही तुमची गुणवत्ता दाखवू शकलात का?
हम्म,
आणि मला असं वाटतं या कसोटीवर जर पाहिलं, गुणवत्तेचं मूल्यमापन करायचं झालं तर केवळ मिळालेली मेडल्स किंवा तुम्हाला मिळालेली सुवर्णपदकं महत्त्वाची नसतात.
हम्म, हम्म,
कारण कधी कधी असं असतं की एखाद्या खेळामध्ये तुमचा प्रतिस्पर्धी कमजोर असू शकतो, परंतु ज्या क्षमतेने, ज्या निर्णायक पद्धतीने महाराष्ट्राचे खेळाडू जिंकतायत, झुंजतायत, मला असं वाटतं ते काबिले तारीफ आहेत.
हम्म, बरोबर
कारण नऊ स्पर्धा विक्रम करणं ही छोटी गोष्ट नाही. स्पर्धा विक्रम म्हणजे आजवर त्या खेळातले जे विक्रम आहेत ते मोडण्यासाठी तुम्हाला तुमच्या कामगिरीचा बार उंचवायचा आहे आणि हे सहज सोपं नाही आहे. मी आता तीस वर्ष मी क्रीडा पत्रकारिता करतो आहे, सहा ऑलिम्पिक स्पर्धा पाहिल्या, त्यामुळे एक एक सेकंदाची जर कामगिरी तुम्हाला उंच उंचवायची असेल तर खेळाडूंना किती अतोनात परिश्रम करावे लागतात हे आपण जवळून पाहिलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की हे जे विजेतेपद याची खासियतच ही वेगळी आहे की एक तर दडपणाखाली तुम्ही खेळलात, म्हणजे तुम्ही जेव्हा अगदी फ्रेश माइंडने जाता, तुमच्यावर कोणतंही दडपण नसतं, तेव्हा तुम्ही कामगिरी करणं वेगळं, आणि जेव्हा तुम्ही विजेते आहात आणि त्यातही तुम्ही सलग दोन वर्ष विजेते आहात, त्या कामगिरीचा दबाव घेऊन जेव्हा तुम्ही मैदानात उतरता आणि जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने महासत्ता होण्याच्या दिशेने एक पाऊल अजून जोरात टाकलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, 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 अगदी अगदी ते महत्त्वाचं असतं. हम्म, बरोबर. आणि मला वाटतं खेळांचं एक वैशिष्ट्य आहे का जेव्हा खेळाडू मैदानावरती उतरतो, जेव्हा संघ उतरतो तेव्हा दोघांची क्षमता तशी सारखीच असते. कारण तुमचं जे तुमची जी पूर्वप्रतिष्ठा असते किंवा तुमची पूर्वपुण्याई असते, खेळाच्या भाषेतली पूर्वपुण्याई म्हणजे मानांकन म्हणा किंवा आणखीन काय म्हणा, हे सगळं बाजूला असतं.
बरोबर बरोबर हो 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 बरोबर हां हां
त्यावेळेला दोघेही समतोल असतात आणि मग तिकडे प्रत्यक्ष मैदानावरती जो चांगल्या पद्धतीनं खेळ दाखवू शकतो, आपली शारीरिक क्षमता दाखवू शकतो, मानसिक क्षमता दाखवू शकतो, तो बाजी मारून जातो. हा असा एखादा प्रकार असतो. आता मला सांगा की आता ही जी आपली क्रीडा स्पर्धा झाली याच्यामध्ये महाराष्ट्रानं खूप मोठं यश मिळवलं. कुठल्या विशिष्ट अशा खेळा प्रकारांमध्ये, क्रीडा प्रकारांमध्ये आपण हे यश मिळवलं, कुठल्या खेळांवरती आपण वर्चस्व गाजवलं?
अ, हो आणि जसं म्हटलं ना की कोणत्याही यशाचं पोस्टमार्टम करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण यशाने हुरळून गेलात तर कधी तुम्ही पुन्हा झिरो होऊ शकाल.
ॲथलेटिक्समध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त आपण सुवर्णपदकं पटकावली. गरजेचं असतं,
कारण खेळ हा असा गोष्ट आहे, तुम्ही तिथे जेवढ्या तत्परतेने हिरो होता तेवढ्या तत्परतेने तुम्हाला झिरो व्हायला वेळ लागत नाही.
बरोबर. खाली येऊ शकता, झिरो होता,
त्यामुळे जरी यश मिळालं तरी त्याचं मूल्यमापन करणं गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं जेव्हा आपण या यशाकडे पाहतो तर मला एक समाधानाची बाब अशी दिसते याच्यामध्ये की ज्या खेळांमध्ये आपण मेडल जिंकलेले आहेत यातले बहुतांश खेळ जे आहेत हे ऑलिम्पिक गेम्स आहेत. म्हणजे जसं मगाशी तू सपक टेक्रॉचा हे केलास किंवा कलेरी आहे किंवा इतर देशी खेळ आहेत, म्हणजे साधारणतः जेव्हा आपण खेलो इंडियाचा कन्सेप्ट आणला तेव्हा आपण असा एक प्रकार प्रयत्न त्याच्यामध्ये होता की भारतातले जे देशी खेळ आहेत त्यांनासुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
परंतु कबड्डी म्हणा किंवा खो खो म्हणा हे ऑलिम्पिक खेळ नाही आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये जरी तुम्ही उत्तम यश मिळवलं तरी देशामध्ये तुम्हाला आता कबड्डीचा आता प्रीमियर लीग खूप गाजते आहे, खो खोची सुद्धा प्रीमियर लीग झाली आहेत, परंतु जेव्हा ऑलिम्पिकचा विचार होतो, ऑलिम्पिकचा पोडियम जेव्हा येतो तेव्हा त्या पोडियममध्ये हे खेळ नसतात.
नाही आहेत, बरोबर
परंतु महाराष्ट्राने जी ही एकशे अठ्ठावन्न मेडल जिंकलेली आहेत याच्यामधली बहुतांश मेडल ही ऑलिम्पिकमधली आहेत.
बरोबर
म्हणजे मला सांगायला आवडेल की ॲथलेटिक्समध्ये जसं तू म्हणालास सर्वाधिक दहा सुवर्णपदक आपण ॲथलेटिक्समध्ये मिळवले आहेत. त्याच्यानंतर नंबर लागतो स्विमिंगचा. स्विमिंगमध्ये आपण मा मी जर चुकत नसेल तर सात सुवर्णपदकं आपण जिंकलेत आणि एकूण पदकं जी आहेत ती एकोणतीस पदकं आपण स्विमिंगमध्ये मिळवले आहेत.
बरोबर, एकोणतीस पदकं आहेत.
त्याच्यानंतर मग जिम्नॅस्टिकचा क्रमांक लागतो, हा एक ऑलिम्पिक खेळ आहे. मग आर्चरीचा क्रमांक लागतो, तिरंदाजीचा क्रमांक लागतो, याच्यामध्ये आपण सहा मेडल जिंकलेले आहेत.
तिरंदाजी आहे.
वेटलिफ्टिंगमध्ये पाच सुवर्णपदक जिंकले आहेत.
हम्म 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 हम्म
वेटलिफ्टिंगबद्दल आपण बोलूच नंतर, एक खूप चांगली इंटरेस्टिंग त्याच्यामध्ये गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की त्याच्यानंतर कुस्ती आहे, सायकलिंग आहे, नेमबाजी आहे, याच्यामध्ये महाराष्ट्राने चार चार मेडल जिंकलेली आहेत.
हम्म हम्म
सपक टेकरावचा तो उल्लेख केलास, गटका आहे, रग्बी आहे, ह्या खेळातही महाराष्ट्र चमकला आहे.
हम्म हम्म
पण हे जे आधीचे खेळ जे तुला म्हटलं की ज्याच्यामध्ये ऑलिम्पिक पॉसिबिलिटी आहे मेडल जिंकण्याची, मला असं वाटतं याच्यातला जो महाराष्ट्राचा दबदबा आहे विशेषतः या युवा खेळाडूंचा आणि जे स्पर्धा विक्रम त्यांनी नोंदवलेले आहेत, ही उद्याच्या यशाची नांदी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म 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 तुम्ही आता स्पर्धा विक्रमांचा उल्लेख केला. एकूण मला वाटतं नऊ स्पर्धा विक्रम महाराष्ट्राच्या खेळाडूंनी याच्यामध्ये नोंदवलेले आहेत.
हो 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 हो
त्याच्यामध्ये पाच राष्ट्रीय युवा विक्रम आहेत, त्याबद्दल जरा सांगा.
हो हो म्हणजे अगदी विशेष उल्लेख उल्लेख करायला तर अस्मिता ढोणेचा उल्लेख करायला लागेल. म्हणजे एकूण जे महाराष्ट्राने जे नऊ स्पर्धा विक्रम केले त्याच्यामध्ये वेटलिफ्टिंगमध्ये अस्मिता ढोणेने दोन विक्रम केले आहेत, साईराज परदेशीने तीन केले आहेत. ॲथलेटिक्समध्ये सैफ चाफेकर, रोहित बिन्नार, आदित पिसावर रिले संघाने प्रत्येकी एक असे एकूण नऊ स्पर्धा विक्रम केले आहेत. आणि मला असं वाटतं की जेव्हा एखादा स्पर्धा विक्रम म्हणजे गोल्ड मेडल जिंकणं आणि ते विक्रमासहित जिंकणं, ज्याला आपण दुग्ध शर्करा एक म्हणतो ना, डबल बोनांजा, तसा हा बोनांजा आहे. आणि मला असं वाटतं ही खेळाडू म्हणजे महाराष्ट्राच्या खेळाडूची आता स्वतःबरोबर स्पर्धा चालू आहे आणि ही बाब खूप समाधानाची आहे की जेव्हा खेळाडू आपलाच आपल्यातलाच उत्तम कामगिरी द्यायचा जेव्हा प्रयत्न करतो, मला असं वाटतं ही बाब आपल्या भविष्यातल्या क्रीडा धोरणांसाठी खूप उपयुक्त आहे म्हणायला हरकत नाही.
अगदी. आता ह्या एकूण क्रीडा प्रकार होते सत्तावीस या स्पर्धेमध्ये, आणि या सत्तावीस क्रीडा प्रकारांपैकी बावीस क्रीडा प्रकारांमध्ये आपण पदकं मिळवली महाराष्ट्राने, म्हणजे जवळपास नव्वद टक्के यश आहे नाही का?
हो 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 हो
आपण नव्वद टक्के यशाचे मानकरी किंवा धनी झालेलो आहोत.
हो हो हो
तर मला सांगा की हे जे पाच क्रीडा प्रकार राहून गेले की ज्याच्यामध्ये आपण पदकं पटकवू शकलो नाहीत, हे नेमके कोणते आहेत आणि या पाच क्रीडा प्रकारांमध्ये आपण पदक का पटकवू शकलो नाही, म्हणजे आपण कुठे कमी पडलो?
जे पाच खेळांचा उल्लेख म्हणजे सत्तावीसपैकी ज्या बावीस खेळांमध्ये आपण मेडल जिंकला ते तर आपल्यासमोर आहेच कामगिरी, पण ज्या पाच खेळांमध्ये आपण मेडल जिंकू शकलो नाही त्यातले चार हे सांघिक खेळ आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये फुटबॉल आहे, हॉकी आहे, बास्केटबॉल आहे, नंतर बॅडमिंटन आहे आणि कलेरीपट्टू आहे.
बरं. हम्म हम्म त्यांचा अगदी अगदी हां
कलेरीपट्टू हा तर केरळाचा साऊथकडची मार्शल आर्ट आहे, त्यामुळे त्या त्याच्याबाबत आपण थोडंसं महाराष्ट्राच्या खेळाडूंना एक ज्याला म्हणतो ना आपण एक झुकतं माप देऊया की आपली संस्कृती नाही किंवा आपल्या संस्कृतीचा तो अविभाज्य भाग नसल्यामुळे त्याच्यामध्ये नैपुण्य मिळवणं थोडं अवघड आहे.
देऊया तिकडे, नाही आहे तिकडे.
परंतु फुटबॉल, हॉकी आणि बास्केटबॉल हे तीन गेम ऑलिम्पिकचे गेम आहेत, परंतु हे तीन सांघिक गेम आहेत आणि प्रत्येक टेरिटरीची किंवा प्रत्येक एक भौगोलिक ज्याला आपण म्हणतो ना भौगोलिक क्षमता असते, म्हणजे तू फुटबॉल बघितलंस तर फुटबॉलमध्ये तुला सगळे मॅक्झिमम नॉर्थ ईस्टची बायचिंग भुतियापासून त्यांची एक परंपरा आहे, ती माणसं तुला तिथे दिसतील.
बरोबर. हम्म हम्म हम्म
हॉकीमध्ये सुद्धा तू असं बघितलंस तर पंजाब आणि तिकडची जी माणसं आहेत त्यांचा दबदबा राहिलेला आहे कायम.
बरोबर.
बास्केटबॉलमध्ये आपण बऱ्यापैकी महाराष्ट्राचे खेळाडू पुढे होतो, परंतु जेव्हा सांघिक खेळ होतो तेव्हा कुठेतरी आपण कमी पडतोय हे नक्की आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यावर नक्की त्यांच्या त्या त्या संघटना ज्या आहेत त्या प्रयत्न, म्हणजे याच महाराष्ट्राने धनराज पिल्लेसारखा हॉकीपटू भारताला दिला जो चार ऑलिम्पिक एकत्र खेळला.
हम्म
त्यामुळे अनेक स्टार खेळाडू म्हणजे फुटबॉलमध्ये सुद्धा अनेक अंतर, म्हणजे ज्या ऑलिम्पिकमध्ये आपण भारताचा फुटबॉल संघ गेलो होता महाराष्ट्राचे अनेक खेळाडू त्या संघात होते. त्यामुळे हे खेळ आपण चांगल्या प्रकारचे खेळाडू दिलेले आहेत, परंतु जेव्हा सांघिक खेळ येतो तेव्हा कुठेतरी आपण कमी पडतो हे या युवा ह्याच्यातनं दिसतं. त्याच्यावर काम करण्याची खरंच म्हणजे मगाशी जो आपण उल्लेख केला की पोस्टमार्टम, तर मला असं वाटतं की ह्या ज्या सांघिक खेळांकडे थोडंसं आपण बघितलं पाहिजे.
हम्म हम्म
परंतु पुन्हा मी सांगेन की आतापर्यंत आपली पॉलिसी काय होती की तू जर एकंदर साधारणतः साठ नंतरचं साधारणतः दोन हजार चौदापर्यंतचं दशक पाहिलंस, म्हणजे हा जर कालावधी पाहिलास तर याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपला जास्त भर हा हॉकी किंवा इथे क्रिकेट या सांघिक खेळांवर असायचा.
अगदी अगदी
त्याच्यानंतर आपण क्रीडा धोरणं बदलली आणि वैयक्तिक खेळांवर आपण जास्त, म्हणजे एका हॉकीमध्ये जर तू मेडल जिंकलंस तर तुला एकच मेडल मिळणार आहे, पण स्विमिंगमध्ये समजा तू चांगला खेळाडू आणलास किंवा शूटिंगमध्ये आणला तर ते दहा दहा वीस वीस पदकं आहेत आणि त्यामुळे मेडल टॅलीमधलं तुमचं स्थान जे आहे ते वर जातं.
बरोबर,
आणि मला असं वाटतं की कदाचित महाराष्ट्राचं क्रीडा धोरण त्या दिशेने असल्यामुळे की वैयक्तिक क्रीडा प्रकारात तुम्ही थोडं जास्त गुंतवणूक करा, तिथून मेडलची संख्या जास्त मिळेल आणि कदाचित तोच परिणाम असावा की आज आपण सर्वसाधारण विजेतेपद सलग पाचव्यांदा जिंकतोय.
अगदी
पण जसं तू म्हणालास की हे खेळ आहेत याच्यामध्ये आपल्याला मास्टरकी मिळवणं गरजेचं आहे.
मिळायला पाहिजे. तुम्ही फुटबॉलचा उल्लेख केलात, म्हणजे संतोष कर्नाटकामध्ये सुद्धा आपली चांगली कामगिरी राहिलेली आहे, विजेतेपद पटकावलं असेल नसेल.
अगदी
आणि कलारी पयुटीचा तुम्ही उल्लेख केला, म्हणजे तो केरळचा आहे. फुटबॉलमध्ये सुद्धा ही जी राज्य आहेत त्यांचं पारंपरिक थोडंसं प्राबल्य फुटबॉलवरती राहिलेलं आहे.
मी मी तुला तू तुला ऐकून आश्चर्य वाटेल की कोल्हापूरसारखा जो आपला जिल्हा आहे, कोल्हापूर म्हटल्यावर आपल्याला असं रांगडी माणसं दिसतात, कुस्ती आठवते, पण कोल्हापूर हा फुटबॉलसाठी प्रचंड, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुंबईनंतर सर्वाधिक जर ज्याला आपण म्हणतो किलर इन्स्टिंक्ट कुठे असेल तर कोल्हापूरमध्ये.
केरळ म्हणा, पश्चिम बंगाल म्हणा, गोवा म्हणा, यांचं प्राबल्य फुटबॉलवरती राहिलेलं आहे.
तिथे कोल्हापूरमध्ये फुटबॉलच्या मॅचला हजारो माणसं स्टेडियममध्ये गर्दी करत असतात. तिथे म्हणजे कधी कधी कर्फ्यू लावावा लागतो त्या दोन संघांमध्ये भांडणं झाली तर, एवढं तिथे तो फुटबॉल रुतलेला आहे, रुळलेला आहे.
अगदी रुतलं, बरोबर.
मला असं वाटतं थोडा वेळ जावा लागेल, ज्याला आपण म्हणतो की एक थोडासा फॅसिलिटीज ज्या आहेत त्या थोड्याशा द्याव्या लागतील, कोचेस आणि म्हणजे आहे, कारण फुटबॉल हा शेवटी तुमच्या शारीरिक क्षमतेचा आणि मानसिक क्षमतेचा खेळ आहे. त्यामुळे नक्की आपण त्या दिशेने प्रयत्न करतो आहोत आणि येणाऱ्या काळात आपल्याला नक्की त्याचा आउटपुट मिळायला हरकत नाही.
तुम्ही अगदी म्हणालात मगाशी, त्या कौतुकास्पद गोष्ट आहे ती की आपण पूर्वी सांघिक खेळाडूंवरती अवलंबून होतो पदक प्राप्तीसाठी, आता चित्र बरोबर उलटं होतंय.
हो हो उलटं झालं. हो हो
आपले वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये खेळाडू चांगली कामगिरी घडवून आणतायत आणि दिसते त्यांचं एकंदर संपूर्ण सगळं जे काही चाललेलं आहे ते. आता मला सांगा, ह्या स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंनी खूप चांगली कामगिरी केली, महाराष्ट्राच्या बाहेरच्या म्हणजे इतर राज्यांमधल्या क्रीडापटूंची सुद्धा चांगली कामगिरी होती. तर तुम्ही मला असं एक सांगा ना की बाबा विशेष असं कोणी लक्ष वेधून घेतलं असेल असं?
नक्कीच. पण याबद्दल आपण बोलूया, पण मगाशी आता जो तो उल्लेख केला सांघिक खेळाचा, मला आठवतं मी दोन हजार चारला जेव्हा अथेन्समध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिकला गेलो होतो तेव्हा आमचा सर्वाधिक भर हा हॉकी खेळाडू म्हणजे भारताच्या आम्ही काही जे मोजके क्रीडा पत्रकार अथेन्सला गेलो होतो, तर आमचा दिनक्रम तुला सांगतो की साधारणतः पंधरा दिवसाचं ऑलिम्पिक असतं.
हम्म हम्म बरोबर.
त्या पंधरा दिवसामध्ये त्यावेळी स्थिती असायची की भारताचं आव्हान हे पहिल्या दोन तीन दिवसात संपून जायचं.
बरोबर
म्हणजे हे दोन हजार चारपर्यंत मी तुला सांगतो. मला आठवतं दोन हजार चारमध्ये राज्यवर्धन राठोड हा एकमेव आपला खेळाडू होता शूटिंगमधला ज्यांनी सिल्वर मेडल मिळवलं होतं.
बरोबर.
म्हणजे भारताच्या मेडल टॅलीमध्ये फक्त एक सिल्वर मेडल होतं. त्याच्या आधी अटलांटामध्ये आणि त्याच्या आधी सिडनीमध्ये आपल्याला एक एक पदक होती, मल्ले कर्णम मल्लेश्वरी होती, लिअँडर पेस होता.
अगदी.
पण दोन हजार चारचं अथेन्समध्ये फक्त एकच मेडल. त्यामुळे आमची मानसिकता काय असं आहे की चला ठीक आहे, आता ह्या स्पर्धा संपल्या ना, मग तिकडे इतर खेळातले कोणते चांगले खेळ आहेत ते बघायचं, किंवा मग जमलंच तिकडनं कुठे जवळ चांगलं पर्यटन वगैरे करायचं. आत्ता मी जी शेवटची पॅरिसची जी स्पर्धा, ऑलिम्पिक स्पर्धा कव्हर केली, तू विश्वास ठेवणार नाही, पहिल्या दिवसापासून जे आमच्या पायाला भिंगरी लागली होती खेळाडूंचा परफॉर्मन्स बघण्यासाठी, शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या तासापर्यंत आम्हाला निश्चित नव्हतं की भारताला, म्हणजे अगदी शेवटच्या शत सेकंदापर्यंत भारत त्या मेडल टॅलीच्या फ्रेममध्ये होता. तर हा दोन हजार चार ते दोन हजार चोवीसमध्ये गेल्या चोवीस वर्षातला हा फरक मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे की एकेकाळी फक्त हॉकीमध्ये मेडल मिळालं की आपण खुश होतो. आता प्रत्येक खेळामध्ये आपल्या फिजिबिलिटी वाढल्या आहेत, क्षमता वाढली आहे आणि शक्यता वाढली आहे. तर मला असं वाटतं हा बदल खूप स्वागतार्ह आहे आणि खेलो इंडिया किंवा इतर ज्या आपल्या देशामध्ये ज्या स्पर्धा होत्या त्याचा नक्की त्याला फायदा होतो आहे. आणि राहता राहिला तू म्हणालास की असे काही खेळाडू आहेत का की ज्यांनी चमकदार कामगिरी केली आहेत, तर मी सांगेन एक कराडमधली एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
लक्ष वेधून घेतलं त्यांनी असं.
कराडमधली एक दत्तात्रय ढोणे, ज्याने आपण आता मगाशी म्हटलं की जिने स्पर्धा विक्रम करीत सुवर्णपदक जिंकलं वेटलिफ्टिंगमध्ये, तर तिचे वडील रिक्षाचालक आहेत.
अरे वा.
म्हणजे रिक्षा चालकाची ही मुलगी, बरं का, मुलगी आहे आणि ती कुठे आहे तर कराडमध्ये आहे. मुंबईपासून फार दूर एक कराडमध्ये रिक्षा चालवणारा जो एक बाप आहे त्याला असं वाटतं की आपल्या मुलीने खेळलं पाहिजे. मग ती मुलगी जाते, बरं खेळसुद्धा कोणता निवडते तर वेटलिफ्टिंगसारखा खेळ निवडते आणि ती त्याच्यामध्ये सुवर्णपदक जिंकते. आणि अशा अनेक म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना सक्सेस स्टोरी आहेत की ज्यातनं महाराष्ट्रातले खेळाडू, म्हणजे अगदी उल्लेख करायचा झाला तर पूजा ढेपेकर आहे यवतमाळची, जिने वेटलिफ्टिंगमध्येच मेडल जिंकलं. त्याच्यानंतर सायकलिंगमधलं, सायकलिंगचं मला एक तुला सांगायला आवडेल, एक प्रताप जाधव म्हणून आपला संघटक होता, क्रीडा संघटक होता, एक एक महिन्यापूर्वी त्याचं हृदयविकाराने निधन झालं, परंतु महाराष्ट्राच्या सायकलिंगला त्यांनी खूप उंचावर नेऊन ठेवलं होतं आणि त्याची अशी इच्छा होती की महाराष्ट्राच्या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये मेडल जिंकलं पाहिजे. तर त्यांनी घडवलेली एक खेळाडू प्रणिता सोमन म्हणून जे आहे, तिने गेल्या एक आठवड्यापूर्वी एशियन स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं, पण ते पाहायला तो नव्हता. पण त्यांनी जे काही महाराष्ट्रामध्ये जी काही सायकलिंगची पाळंमुळं रोवली, ह्यावेळी सायकलिंगमध्ये महाराष्ट्राने तुफान कामगिरी केलेली आहे. म्हणजे एक आपली सोमन म्हणूनच खेळाडू आहे, तिने सुवर्णपदक जिंकले, आबा सोमन.
बरं.
म्हणजे या प्रणिता सोमनचा आणि तिचा काही संबंध नाही, पण ही आबा सोमन मुंबईची खेळाडू जी पुण्यात हे करते, तिनेही करिश्मा घडवला. त्यानंतर आसावरी राजमाने म्हणून जी आहे ती क्रीडा प्रबोधीची खेळाडू आहे, सायकलपटू आहे. आणि माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की गेली दहा वर्ष मी पाहतो, याच्यानंतर जर आपल्याला जर नवा कोणता खेळ जर ऑलिम्पिकमध्ये मेडल जिंकून देणार असेल तर मला असं वाटतं सायकलिंग हा असा एक खेळ आहे की जिथून आपण खूप चांगल्या प्रमाणामध्ये मेडल जिंकू शकतो आणि तेवढी चांगली गुणवत्ता महाराष्ट्रासहित देशामध्ये आहे.
ओके. तिरंदाजीमध्ये सुद्धा खूप गुणवत्ता आपली दिसते. मला वाटतं तेजल साळवे तिने चांगली कामगिरी केली, तिने सहाशे सत्त्याण्णव गुणांची कमाई केली आणि त्या ते जे तिचे गुण आहेत ते तिला आंतरराष्ट्रीय स्तरावरती घेऊन जाऊ शकतात.
हो, तेजलने सुद्धा घेतलेला आहे. हो, घेऊन जातात इव्हन.
मग तुम्ही मगाशी उल्लेख केला परदेशी काय त्याचं नाव, साईराज साईराज परदेशी, त्याने भारोत्तोलनामध्ये कामगिरी केली.
हो साईराज, हो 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 चांगली कामं केलेत.
आयुष्का गाडेकर आहे, कुस्तीमध्ये तिने खूप चांगली आक्रमक शैली दाखवली.
Yes yes yes.
आणि मग बिहारची ती एक गोळाफेकपटू आहे मला वाटतं, कोणती, अलका सिंह आहे, तिने सुद्धा चांगली कामगिरी केली.
कुस्तीत एक कुस्तीत रुजुता गुरव आहे, तिने सुद्धा चांगले काम केले.
बरोबर,
तलवारबाजी जो साई प्रसादचा तो उल्लेख केलास, तलवारबाजी तसा म्हणजे महाराष्ट्र हा शिवरायांचा देश आहे, तलवारीचा देश आहे, आपण म्हणतो दगडांच्या देशात, तसं तलवारबाजी आपल्या रक्तात भिनलेली आहे.
देश आहे, बरोबर बरोबर
पण जो राष्ट्रीय पातळीवर पाहिलंस की ऑलिम्पिकचा जेव्हा विचार होतो आजवर कधीच आपला महाराष्ट्राकडून पात्र ठरलं म्हणजे तसं पाहायला गेलं तर अजून त्यांना खूप खूप मोठ खूप मोठा टप्पा गाठायचा आहे, कारण आता ही युवा स्पर्धा आहे, तुम्हाला तुम्हाला जे मिळणारी कॉम्पिटिशन आहे ती खूप मर्यादित आहे.
बरोबर. यातले कुठले खेळाडू येऊ शकतील असं वाटतं तुम्हाला, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर पुढे संधी दिसते त्यांच्यामध्ये? हां, म्हणजे खूप करावंसं आहे त्यांना, करण्याच्या गोष्टी फार आहेत, मेहनत खूप घ्यावी लागेल. हम्म
तुम्हाला जेव्हा आंतरराष्ट्रीय स्पर्धांचा एक्सपोजर मिळेल त्यावेळी त्यातनं आपण सांगू शकतो की पण आता त्या दिशेने त्यांनी एक पहिलं दमदार पाऊल टाकलं असं म्हणजे असं म्हणतात ना, प्रवास किती मैलाचा असला तरी त्या दिशेने पहिलं पहिलं पाऊल जे आहे ते महत्त्वाचं असतं.
हम्म
मला असं वाटतं या सगळ्या खेळाडूंचं पहिलं पाऊल इतकं दमदार पडलेलं आहे की यांच्याकडनं आपण आशा आणि अपेक्षा नक्की ठेवू शकतो.
अगदी ठेवू शकतो. म्हणजे आता हे जे त्यांना यश मिळाले, आपण म्हणतोय की खूप मोठं यश मिळालेलं आहे, याच्यासाठी त्यांनी नेमकी तयारी कशा प्रकारची केलेली असेल, का काय नेमकी तयारी त्यांनी केलेली आहे, हे कशामुळे सगळं शक्य झालेलं आहे त्यांना?
म्हणजे मी तुला सांगतो बघ, आता एक दोनशे मीटरमध्ये नाशिकची एक भूमिका न्यास आहे किंवा ठाण्याची एक मुलगी आहे उंचउडीमध्ये तिने अंचला पाटील म्हणून तिने उंचउडीमध्ये मेडल जिंकलेलं आहे.
बरं. हम्म हम्म
मला आठवते मी जेव्हा आता पॅरिस ऑलिम्पिकला गेलो होतो तेव्हा आपला नाशिकचा एक मुलगा जो आहे तो उंचउडीमध्ये ऑलिम्पिकला स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पात्र ठरणारा पहिला खेळाडू होता.
हम्म हम्म
म्हणजे विचार कर की भारताच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ऑलिम्पिकमध्ये उंच उडीत पात्र ठरणारा पहिला खेळाडू महाराष्ट्राचा आहे.
हम्म हम्म
आणि याची व्यथा अशी होती की याच्या वडिलांनी म्हणजे एकतर त्यात तुझं उंच उडीचं तुला पाहिलं धावत येऊन तुम्हाला त्या बारवरनं उडी मारायला लागते, तर उडी मारल्यानंतर खाली जे लँडिंग पॅड असतं त्याची खूप मोठी किंमत असते, कारण तुम्ही पडल्यानंतर तुम्हाला इंजुरी होऊ नये म्हणून त्याचा जो फोम असतो हा खूप खूप किमतीला मिळतो.
हम्म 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 अगदी. हम्म हम्म
याच्या वडिलांनी काय केलं असेल, जेव्हा हा शालेय पातळीवर जेव्हा त्यांनी हा खेळ निवडला तर गावातल्या जी फळभाज्या असतात म्हणजे सडलेल्या फळभाज्या असतात, जुने रद्दीचे आपले पेपर असतात किंवा जे कपडे असतात, हे सगळं भरून त्याच्या बॅग तयार केला आणि त्या बॅगवर ह्या मुलाने उड्या मारून मारून हा माणूस ऑलिम्पिकला पोचला.
हम्म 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 अगदी
म्हणजे विचार कर की कोणत्याही पायाभूत सुविधा तुम्हाला नाहीत आणि अशा वेळी तुम्ही तो खेळ निवडता आणि तो खेळ इतक्या जिद्दीने खेळता की तुम्ही ऑलिम्पिकपर्यंत पोहोचता. मला असं वाटतं ही सगळी मुळं जी आहेत ना ही संघर्षातून इथे आलेली आहेत आणि यांच्या संघर्षासाठी खेलो इंडियाचा हा प्लॅटफॉर्म आहे. मला असं वाटतं फार मोठी उमेद देणार आहे.
अगदी. म्हणजे त्यांना जे जे काही उपलब्ध आहे त्या त्या सुविधांचा वापर करून त्यांनी हे केलेलं आहे, दुसऱ्यावरती जास्तीत जास्त अवलंबून न राहता. पण त्या व्यतिरिक्तमध्ये आपलं राज्य सरकार आहे, केंद्र सरकारसुद्धा आहे, केंद्र सरकारच्या काही योजना आहेत टॉपसारख्या, अशा सगळ्या योजना आहेत. तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना, या सगळ्या क्रीडापटूंना या वेगवेगळ्या सुविधा पुरवण्यामध्ये म्हणा किंवा त्यांना प्रशिक्षण देण्यामध्ये म्हणा किंवा त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं मार्गदर्शन पुरवण्यामध्ये म्हणा, या सगळ्या मंडळींनी नेमकं कसं योगदान दिलेलं आहे, यांचा वाटा नेमका कसा राहिलेला आहे?
नाही, या या बाबतीत आपण असं म्हणायला की महाराष्ट्राच्या क्रीडा खात्याला आपण पैकीच्या पैकी मार्क दिले पाहिजे. अशासाठी की यावेळी ज्यावेळी आपण या खेलो इंडियाच्या युवा स्पर्धेचं जे सर्वसाधारण विजेतेपद आहे ते कोणी दिलं तर रक्षा खडसेंनी, ज्या महाराष्ट्राच्या आहेत आणि क्रीडामंत्री आहेत. तर त्यांनाही अभिमान वाटला असेल, कारण आपल्या महाराष्ट्राच्या आपल्या दे आपल्या राज्याच्या खेळाडूंना जेव्हा तुम्ही स्पर्धेचं सर्वसाधारण विजेतेपद देता तेव्हा त्यांना नक्की त्याचा अभिमान वाटला असेल. पण अभिमानाच्या आधी ज्या सुविधा, जसं मी म्हटलं की देशामध्ये महाराष्ट्र हा एकमेव असं राज्य होतं की ज्याने आपल्या खेळाडूंना, विचार करा, पाचशे पासष्ट खेळाडूंना विमानाने बिहारला पाठवणं साधी सोपी गोष्टी नाही आहेत.
बरोबर. हं. हं.
म्हणजे त्याच्यासाठी प्रचंड पैसा खर्च करावा लागला आहे. पण जसं मी म्हटलं की हा जो खर्च आहे हा खर्च न म्हणता महाराष्ट्र सरकार त्याला गुंतवणूक मानते आणि मला असं वाटतं ही खूप उमेदीची गोष्ट आहे.
हं.
आणि केवळ इतकंच नाही तर त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयीसुविधा तिकडच्या प्रशिक्षणात उपलब्ध करून देणं, त्यांच्या खाण्या राहण्याची व्यवस्था करणं, त्यांचा फिजिओ पाहणं, मला असं वाटतं या सगळ्या बाबतीमध्ये आपण बऱ्यापैकी इतर राज्यांच्या पलीकडे जाऊन विचार करतोय आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे, त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला मेडल टॅलीमध्ये दिसतोय.
हं, हं.
आणि मला असं वाटतं ही जमेची बाजू आहे येणाऱ्या युवा पिढीसाठी.
बरोबर.
मला आठवतंय की आजपासून पंधरा वीस वर्षापूर्वी असं नव्हतं, म्हणजे जेव्हा राष्ट्रीय स्पर्धा व्हायच्या तेव्हा खेळाडू आपल्या पैशाने ट्रेननी प्रवास करताना आम्ही पाहिलेलं आहे आणि त्याही याच्यात त्यांनी गौरव प्राप्त करून दिलेलं आहे महाराष्ट्राला.
बरोबर. हं.
म्हणजे महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्राला खेळाडूंची वैभवशाली परंपरा आहे, पण आज चित्र बदललेलं आहे. आज ह्या वैभवशाली परंपरेला खऱ्या अर्थानं वैभवाचे दिवसही आलेले आहेत, कारण हे मेडल जिंकल्यानंतर खेळाडूंचा होणारा जो सत्कार आहे, त्यांना मिळणारे जे पुरस्कार आहेत, पुरस्कार मिळाल्यानंतर नोकरीतली त्यांना जी हमी मिळाली आहे, मला वाटतं हे दिवस पलटलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे पूर्वी आम्हाला आठवते, तू आणि मी जेव्हा शाळेत असत होतो तेव्हा आपल्याला सांगायचं जायचं की गुमान अभ्यास कर, खेळाने काय तुझं पोट भरणार नाही.
बरोबर. भरणार नाहीये.
त्यामुळे आपण पाठीत दट्टे खाल्लेले आहेत, त्यामुळे मैदा <laughs> लष्कराच्या भाकऱ्या बांधण्यासारखे.
<laughs> बरोबर. हे सगळे भिकेचे डोळा आहेत. हा, किंवा लष्कराच्या भाकऱ्या बांधण्यासारखं आहे.
आता दिवस बदललेले आहेत.
बरोबर.
आता आता आई वडील मुलांना खेळाच्या मैदानापर्यंत घेऊन जात आहेत, नर्चर करतात आणि त्यांना माहिती आहे की अभ्यास करून जेवढे पैसे मिळत नाहीत, म्हणजे आज सचिन तेंडुलकरसारखा मुलगा आज जर खेळाच्या मैदानाच्या ऐवजी समजा पाटीपुस्तक घेऊन बसला असता तर आज एवढे अब्जावधी रुपये कमवू शकला नसता.
अगदी.
म्हणजे त्यांचे वडील तर रमेश तेंडुलकर खूप मोठे साहित्यिक होते, पण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मुलाने सचिन तेंडुलकर किंवा धनराज पिल्ले व्हावं.
बरोबर.
मला असं वाटतं ही क्रीडा संस्कृती जी आहे ही महाराष्ट्रात निर्माण होऊ पाहते आणि याचं श्रेय आपण व्यवस्थेला दिलं पाहिजे.
बरोबर. आणि हे फक्त सर्वसाधारण क्रीडापटूंच्या बाबतीत नाही आहे, हे दिव्यांगांसाठी सुद्धा आहे. हे दिव्यांग क्रीडापटूंसाठी सुद्धा या सुविधा दिल्या जात आहेत, ते सुद्धा याच्यातनं पुढे येत आहेत, नाही का?
हो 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 आणि नुसतं सुविधा नाही, त्यांना मान सन्मान सुद्धा दिला जातो आहे.
हं.
म्हणजे कुठेही कोणताही भेदभाव नाही.
हं.
म्हणजे जो मला एक गोष्ट अभिमानाने सांगावं लागेल की आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये एखाद्या दिव्यांग खेळाडूने जर यश मिळवलं तर त्याला मिळणारी जी बक्षिसाची राशी आहे ती यंदा आपण म्हणजे आता नव्या सरकारने जे जे सदृढ खेळाडू आहेत त्यांच्या इतकीच त्यांना दिली आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे कुठेही भेदभाव नाही आहे.
हं, हं.
मला असं वाटतं ही खूप गौरवाची आणि सन्मानाची बाब आहे की आपण त्यांना समान दर्जाची वागणूक देतोय आणि त्यांची जिद्द पाहण्यासारखी आहे. म्हणजे त्या बाबतीत काय बोलावं.
म्हणजे ह्या ज्या आपण आता वेगवेगळे उपक्रम राबवतोय, म्हणजे खेलो इंडिया युवा क्रीडा, खेलो इंडिया स्पर्धा, या सगळ्यांचा एकंदर भारतीय क्रीडा क्षेत्रावरती काय प्रभाव पडतो असं वाटतं तुम्हाला? म्हणजे नेमका कसा परिणाम होत असेल? आणि मला दुसरी गोष्ट सांगा की मी एक समजा सर्वसामान्य कुटुंबातला मी पालक आहे आणि मला वाटतंय की माझ्या मुलाला अमक्या अमक्या खेळामध्ये गती आहे, त्याला बाकी काहीच माहीत नाही नेमकं कुठे जायचं, तर त्याने नेमकं काय करावं हे पुढे येण्यासाठी? म्हणजे त्याने नेमकं कोणाला जाऊन गाठावं, कुठे प्रवेश घ्यावा, जेणेकरून त्या मुलामध्ये काही गती आहे किंवा नाही आहे किंवा तो काय करू शकतो, तो तिकडे जाईल आणि त्यांना ते कळेल आणि त्याच्यामध्ये गती असेल, त्याच्यामध्ये नैपुण्य असेल तर तो पुढे जाईल.
नाही, अतिशय एक चांगला प्रश्न तू विचारलेला आहेस. म्हणजे आता यंदाचंच आपण उदाहरण घेतलं तर जसं मी म्हटलं की दत्तात्रय जी ढोणे म्हणून जी मुलगी आहे आपली कराडची, रिक्षाचालकाची, दत्तात्रय ढोणेंची मुलगी कराडमध्ये राहणारी, जी आज मेडल जिंकू शकते.
हं. हं.
म्हणजे एक रिक्षाचालकाची मुलगीसुद्धा विचार करते की माझं क्री क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
मला असं वाटतं की तू जो प्रश्न विचारलास की एखादा मुलगा खूप चांगला गुणवान आहे, खेळू शकतो आहे, त्याच्या शारीरिक क्षमतेमध्ये एक चांगली गुणवत्ता आहे, तर मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राची जी क्रीडा प्रबोधिनी आहेत किंवा विविध संस्था आहेत, क्रीडा संघटना आहेत, सुदैवाने आपलं राज्य, जिल्हा आणि तालुका पातळ्यांवर क्रीडा स्पर्धांचं जे एक जाळं आहे ते खूप उत्तम आहे.
हं. हं.
मला असं वाटतं इथे आधी पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांनी मैदानाकडे वळलं पाहिजे.
बरोबर.
आता सध्या व्हिडिओ गेम, मोबाईल याच्यामध्ये मुलं एवढी गुंतून गेली आहेत. मला असं वाटतं हा खेळ, हा जर कार्यक्रम आज जर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पाहिला जात असेल तर मुलांनी आधी सगळ्यात म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना सर्वप्रथम आधी मैदानाकडे नेलं पाहिजे. आपला काय होतं, आपल्याकडे मैदानातनं अगदी धरून आणलं जायचं अभ्यासाला बस म्हणून. हल्ली मुलं त्या मैदानाकडे वळत नाहीत. मला असं वाटतं सगळ्यात आधी या पालकांनी आपल्या मुलांना मैदानात नेलं पाहिजे. संबंधित कोचेस आहेत आणि आता माहिती आणि तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे की तुम्हाला एका क्लिकवर सगळ्या सुविधा तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात कुठे कुठे काय काय फॅसिलिटी आहेत त्या मिळतात. आणि सुदैवाने एवढ्या चांगल्या सुविधा आहेत की आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं काय की ह्या ज्या सगळ्या क्रीडा स्पर्धा आहेत, ज्याचा आपण म्हणतो ना की वैयक्तिक खेळ आहेत, याच्यामध्ये कसं असतं, बाप दाखवणे तर श्राद्ध घाल, म्हणजे तुम्ही जिंकलात की तुम्हाला पुढे जायचं आहे, कुठे गटबाजी नाही आहे.
बरोबर. बरोबर. हं.
गटबाजी साधारणतः कुठे होते, जे सांघिक खेळ असतात त्याच्यामध्ये होतं काय की तुम्हाला एक अकरा खेळाडूंचा संघ निवडायचा आहे किंवा सात खेळाडूंचा संघ निवडायचा, तर तिथे कुठेतरी वशिलेबाजी आणि याच्यामुळे खेळाडूंवर हे होऊ शकतं.
हं, हं. अगदी.
पण हे जे वैयक्तिक खेळ आहेत इथे तुम्हाला परफॉर्मन्स दाखवायचा आणि तुम्हाला स्वतःचं गुणवत्ता सिद्ध करायची, तिथे तुम्हाला कोणी रोखायला येणार नाही. तर मला असं वाटतं की पालकांनी या मुलांना त्या मैदानापर्यंत नेलं पाहिजे. बाकी मुलांमध्ये क्षमता आहेच.
अगदी अगदी सर. एकंदर हे चित्र असं सांगतंय की महाराष्ट्राच्या मुलांची कामगिरी, या कामगिरीने आपल्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास किंवा नवीन कामगिरीचं एक बीज पेरलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं सार एका संस्कृत सुभाषितामध्ये आहे की उद्योगिनम पुरुषसिंह मुपैती लक्ष्मीः दैवम ही दैवमिती का पुरुषाः वदंती. म्हणजे ज्याच्यामध्ये धाडस आहे, ज्याच्यामध्ये सिंहाची छाती आहे, त्याच्यावरती लक्ष्मी प्रसन्न होते, यश आपोआप त्याच्यासमोर येतं, स्वतःहून त्याच्यासमोर येतं. पण जे लोक निव्वळ नशिबावरती हवाला देऊन चालतात किंवा नशिबाला दोष देत राहतात ते कचखाऊ असतात, ते भित्रे असतात, असा त्याचा एक अर्थ आहे. आणि मला वाटतं कुसुमाग्रजांच्या सुद्धा ओळी आहेत की प्रत्येक विजयासाठी तुम्ही जो प्रत्येक प्रयत्न करता तो प्रत्येक प्रयत्न हे एक प्रकारचं यशच असतं. मला वाटतं ह्या खेळाडूंनी असं दाखवून दिलेलं आहे. आज आपण या मुलाखतीमध्ये आलात आणि छान माहिती दिली, छान चर्चा केली, आपले अगदी मनपूर्वक आभार. याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.